आपल्याला एकत्रित सर्व विचार करून एका जागेवर बसणं हे गरजेचं असते. आज या शहरामध्ये आज आपण मागच्या दोन हजार एकोणीसची परिस्थिती घेतली, मागच्या लोकसभेची परिस्थिती घेतली तर विषय गंभीर गंभीर आहे. आणि या शहरामध्ये कायदा सुव्यवस्था कुठल्या परिस्थितीमध्ये आहे हे सुद्धा आपल्याला माहीत आहे की लहान गोष्टीवर कायदा सुव्यवस्था इथले समाजकंटक कसे हातामध्ये घेतात हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. आणि हे सर्व असताना आपण चूक केली तर ते चूक सख्या समाजाला भोगावी लागेल, आमच्या रस्त्याने चालणाऱ्या माता भगिनींना भोगावी लागेल, आमच्या सर्वसामान्य माणसाला भोगावी लागेल. हे सुद्धा ओळखून पुढचा निर्णय घेणे पुढचा निर्णय घेणं ही आपली जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी आपण घेणार की नाही त्यासाठी आपण इथं एकत्रित आलेलो आहोत. माननीय योगीजी तुम्हाला मार्गदर्शन करतील, परवा माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजी हे सुद्धा मार्गदर्शन करून गेले आणि आपल्याला योग्य तो सल्ला देऊन गेले. जे त्यांचे नारे होते ते आपण पाहिले, ते सुद्धा तुमच्या समोर आहेत. म्हणून कुठेही चूक न <coughs> चूक न करता, पाणी द्यावं जरा, ए बाई इथं खाली अशी, कुठेही चूक न करता आपल्याला हे पाच वर्षामधून येणारं एक दानाचं कार्य हे पूर्ण करायचं आहे. आणि दान हे योग्य झोडीत गेलं पाहिजे की ज्याचा काहीतरी पुण्य आपल्याला लाभेल, अशा प्रकारचं एक पुण्याचं काम आपल्या हातून घडलं पाहिजे. हे विचार हा विचार करायची जबाबदारी आज तुमची आमची आहे की मित्रांनो, या शहरामध्ये तुम्हाला विकास पाहिजे की विनाश पाहिजे? या शहराचा विकास पाहिजे तुम्हाला की हे शहर तुम्हाला विनाशाकडे न्यायचं आहे, हा सुद्धा महत्त्वाचा विषय आपल्याला डोक्यामध्ये घ्यायचा आहे. आणि तो घेण्याकरता आपण इथे एकत्रित झालेलो आहोत की आज जो समोरचा उमेदवार आहे तुमच्या चुकीमुळे तो का निवडून आला तर याचे गंभीर परिणाम पाच वर्ष तुम्हाला आम्हाला भोगावे लागतील, हे विसरू नका. यासाठी आपण इथं विचार करण्याकरता इथं आलेलो आहोत, हे सुद्धा लक्षात ठेवा. कारण पाहिले आपण आता जुन्या शहरामध्ये कशा परिस्थितीमध्ये आपले तिथले बांधव जगतात, इकडे जो शहरी भाग आहे <coughs> या शहरी भागामध्ये आपण कशा परिस्थितीमध्ये जगतो हे सुद्धा लक्षात घ्या की उद्या हे सर्व झालं तर मित्रांनो या रस्त्यावर चालणं तुम्हाला आम्हाला कठीण होऊन बसणार आहे. आणि त्यासाठी विकास तर होतच आहे, विकास या महाराष्ट्रामध्ये ज्यापासून या सव्वा दोन वर्षामध्ये या महायुतीचं सरकार स्थापन झालं, आज तुम्ही पहा सर्वसामान्याच्या हिताच्या योजना आज या महाराष्ट्रामध्ये किती राबवल्या राबवल्या जात आहेत. की आमची लाडकी बहीण येते आज पक्क्या देशाच्या देशा देश पातळीवर लोकांमध्ये याचे कौतुक केले जात आहे की महाराष्ट्रातली लाडकी बहीण योजना ही किती मोठ्या प्रमाणात सक्सेस झालेली आहे. आमच्या शेतकऱ्यांचे विषय असतील, आमच्या सर्वसामान्य मुलांचे विषय असतील, आमच्या सुशिक्षित बेकारांचे विषय असतील, आमच्या मुलींच्या शिक्षणाचे विषय असतील, जन आरोग्य विषय असतील, असे कितीतरी विषय या सरकारने सोडवायचा प्रयत्न या सव्वा दोन वर्षामध्ये केलेला आहे. म्हणून विकास होत राहील. आज आपण रस्त्यानं चाललो तर पाहतो आपण की जसं पहिले आपण कॅलिफोर्निया, न्यूयॉर्क, लंडनचे रस्ते पाहत होतो, आज आपल्या केंद्र शासनाच्या आशीर्वादानं आज आपण त्या रस्त्यावर आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये सुद्धा चालत आहोत. म्हणजे हा विकास तर आपण एवढ्या मोठ्या एवढ्या गतीनं आपला विकासाकडे आपली वाटचाल चालू आहे, आपली प्रगती आहे की होणारच आहे. म्हणून जास्त बोलत नाही. येणाऱ्या वीस तारखेला एक तुम्हाला पुण्याचं काम करायचं आहे, वीस तारखेला तुम्हाला पवित्र काम करायचं आहे आणि या महायुतीच्या पाचही मतदारसंघामध्ये या उमेदवारांना निवडून द्यायचं आहे, एवढी विनंती करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गळा बसला.
कृपया शांतता ठेवावी. काँग्रेसचे काही दलाल फिरत आहेत, तुमच्या ज्या खुर्च्या खाल्या त्याचा फोटो काढू नये. माझी विनंती आहे, खुर्ची खाली ठेवू नका. भारत माता की वंदे. बाळापूरचे ज्यांचा विजय सुनिश्चित आहे असे बलिरामजी शिरस्कार यांना आमंत्रित करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं. जय श्रीराम.
जय श्रीराम. भारत माता की.
सर्वप्रथम क्रांतिकारी विचाराच्या सर्व थोर महापुरुषांना विनम्र अभिवादन, तसेच या देशातील सर्व संत मंडळींना मानाचा मुजरा करतो. होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या या मंचावर आपले आदरणीय या विभागाचे खासदार अनुपभाऊ धोत्रेजी, मंचकावर बसलेले आमचे आदरणीय आमदार वसंतरावजी खंडेलवाल साहेब, या ठिकाणी मंचकावर आमचे सेनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे आदरणीय पिंजरकर साहेब, या ठिकाणी दुसरे अध्यक्ष आमचे नवले साहेब, आपल्या भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ मांगटे पाटील, आमचे आदरणीय जयंत भाऊ मसने, मंचकावर उपस्थित आमचे सर्व मान्यवर, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि उपस्थित बंधूंनो, खऱ्या अर्थानं हे निवडणूक अत्यंत महत्त्वाची, तुमच्या आमच्या हिताची निवडणूक आहे. ही तुमच्या अस्तित्वाची निवडणूक आहे आणि या अस्तित्वाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या जिल्ह्याचा जो विकास आतापर्यंत जो झाला आहे त्याचं खऱ्या अर्थानं एक आपल्या डोळ्याच्या समोर चित्र असलं पाहिजे. आपण जर पाहिलं तर या अकरा वर्षाच्या इतिहासामध्ये आणि अकरा वर्षाच्या पूर्वी त्या ठिकाणी जे या शहराचा आणि या जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीचा होता ते तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि खऱ्या अर्थानं जे विकासाला सुरुवात झाली, या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, या राज्यामध्ये आदरणीय फडणवीस साहेब, त्यानंतर राज्याचे दुसरे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थानं या मतदार